मिळून एकच टोपलं टाकलं तर होणार नाही. लक्षात ठेवा, सर्व समाजाचे माणसं सोबत पाहिजे, सर्व जाती धर्माचे लोक संघ पाहिजे, सर्व बहुजन समाज सोबत आहे आपले, हे लक्षात ठेवा. ते पुतळा होण्यासाठी उगा तुरळक काही लोक यायला तू बडा मै बडा, बाकीच्या नाही असं. हर जातीच्या समाजाच्या माणसाचे मला एवढे फोन यायला या पंधरा दिवसामध्ये ती जागा ओपन झाली, साफ केली का जागा? सर्व जाती धर्माचे काय किंवा भारी काम केलं म्हणजे. काय आता आम्ही पालकमंत्र्यांची फार मदत घेतली, काही थोडे त्यांना थोडी राजकीय अडचणी येऊ लागल्या. त्याच्या बादमध्ये आम्ही सर्वजणांनी विचार केला आपण खासदार साहेबाकडे जाऊ. परभणी जिल्ह्याचे खासदार आहे ते ना आम्हाला जे म्हणे बा असे असं करा, आम्ही त्या हिशोबाने चाललो. तिथं समजायचंच हे आहे. असं म्हणण्यात आम्ही पालकमंत्र्यांना विरोध केला, खासदारांना केला असं नाही, पण खासदार साहेबांनी बी तिथं बराच उठाव घेतला. तेव्हा ती जागा ह्याचीच आहे, नगरपालिकेची आहे, तुम्ही ती जागा देऊ शकतात ना, तिथं काही अडचण नाहीच आहे ना. राहायला ते आपलं फक्त इतके गुंठे तितके गुंठे, तर गुंठे म्हणायची जरूरत नाही. आपण एवढ्या मोठ्या ह्याला देवाच्या ह्याला जागा द्यायला काय आपण काय कोणाच्या ह्याला घरच्या देणे घुमरेच्या घरी पाहिजे नाही किंवा माझ्या घरी पाहिजे का आम बनसोड्या पाहिजे का आमच्या येल्हारच्या पाहिजे नाही. हे समाजाचा विषय आहे, सर्व समाज आयला पाहिजे, लक्षात आहे की नाही? ज्या मोठ्या मोठ्या इरी झाल्या, मोठे मोठे मंदिरं झाले का धनगरच पाया पडत जात होते का? बाकीचे लोक जात होते का नाही? हे लक्षात आहे की नाही प्रत्येकाला? चालू झालं हे राजकारण, तळ्यातलं मळ्यातलं राजकारण आता चालू झालंय. तुझ्या जातीचा ह्या जातीचा, पण जातीमध्ये आमचाही फार मोठा हिस्सा आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये दोन नंबर जर समाज असेल तर धनगर समाज आहे, हे लक्षात घ्या. ओबीसी मध्ये सुद्धा सर्वात जास्त मोठा समाज असेल तर धनगर समाज. याचे कोण कोण फायदे घेत, कशा कशाने घेत, हे आपण विचार करायचा. जिल्हा परिषदा बारा होते तुम्ही म्हणता, मग वीस कसे होत नाही, तुम्ही विचार करा. समजा पाळून ठेवा ना, उठलं की एका याच्यासाठी म्हणू नका. सर्व जाती धर्माचे माणसं सोबत पाहिजे, तो इलेक्शनमध्ये माणसं निवडून येत असतात, एका जातीवर येत असतात, हे लक्षात ठेवा. जातीसाठी आम्हाला गर्व आहे, तुम्हाला गर्व आहे, हर माणसाला गर्व आहे. अरे एखाद्या कुत्र्याचं कुत्री मोरी चालू आली, कुत्रं मागं असलं, कुत्र्याच्या पिल्लाला उठतं तर कुत्री मागं लागती. तसं मग जातीसाठी कोणाला नाही अभिमान, कोणाला नाही सांगा ना. सर्व माणसाला जातीचा अभिमान आहे, लक्षात ठेवा. फक्त एवढं आहे, काही गोष्टी पाळून ठेवावं लागतात, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. सर्व बहुजन आहे, तुम्ही सर्वजणांनी एकमेकाला साथ द्यायला पाहिजे आणि पुतळा होणार म्हणजे होणार. यायला पाहिजे. समोर सांगायलो, पुढील ह्या दिवसाच्या पहिले आपलं एकतीस मेच्या पहिला पुतळा उभा करून दाखवू, तरच धनगराला तुम्ही धनगर म्हणा, धनगर म्हणणार नाही. तर मी तुम्हाला सांगून जातो, काय सांगून जातो भुमरे, आणि तुमचा राजीनामा घेऊन जातो मात्र हे लक्षात ठेवा. हो ना, मग सर्वजण एवढ्याले मोठाले माणसं होतात. खासदार साहेबांना सांगितलं मी, तुम्ही पुतळा करा तर आम्ही समजा माणसं तुमच्या पाठीशी उभा करतो, हे लक्षात ठेवा म्हणून. हो ना, पुतळा पाहिजे का नाही? सर्व जणांचे सर्वांचे पुतळे झाले, आले पाहिजे पुतळा नाही, खेड्यामध्ये बनवायले लोक आणि जिल्ह्यावर नाही. जागा देण्यासाठी काही दिवस करायला काय होणार नाही. त्यातच पावती पोरांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर माझ्या पाठीशी.
कारण आम्ही म्हणतो तो करतो, म्हणतच नाही तर तो म्हणतो तो करतो. कारण समाज माझा विश्वास करतात. आम्ही रोडला उतरणारे माणसं आहे, मागं बघत नाहीत कशालाच. ते काही हो मोरी एकदा निघाल्याच्या बाद तुम्हाला माहिती आहे तुम्ही उडी मारलं काय होतंय ते बघायची जरूरत नाही. भडा भडा करून उचले आमची बी बकळेत ना, असं कसं. पण आम्ही तेवढं केलं नाही. आम्ही समजा चौकटीच्या मध्ये बसून आपण सर्वांनी केलं. त्यामध्ये पाहून आमचं कागदपत्र तयार केले. उमरेनं काही ज्याचे त्याचे काही ज्याचे त्याचे तरीक्यानं जे ज्या काही कमी पडले तर सर्व देणार आहे. राहिला आता पैसा विषय, कोण्या नेत्याला पैसे मागायची जरूरत नाही. कोण्याच एक एक आमच्या माणसाने शंभर शंभर दिले तर घोरभर पैसे जमा होतात. एक घोर एवढा समाज मोठा. इंडियातला कोणताच माणूस आल्याबाच्या पुतळ्याला विरोध करणार नाही, करणार आहे कोणताच नाही. ज्याने केला ते सोडून द्या, ते दिसणार बी नाही. आपण बी चांगलं काम करतो. दोन हजार आठला इथं आलेला आहे. दोन हजार आठ पासून सोळा सतरा वर्ष झाले आम्ही ह्या चळवळीत आहे. कोणी खोटं बोलून जिंकतंय, पण आम्ही खरं बोलूनच जिंकणार ते लक्षात ठेवा. आम्ही खरंच करतो. आयला पाहिजे. हे मी त्यांच्या दोन तीन ठिकाणी गेलो उमरे, त्यांच्या मागे मला बी कोर्टात जायचं. सर्व गावाला अभिनंदन करतो, त्या लेकराचं अभिनंदन करतो. आपल्या चार मुलीला तुम्ही गावातलं एवढं हे केलं, स्टेजवर बोलायची तयारी केली म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. हे का अरे जे शिकतच नाहीत ते गुरगुर करीतच नाहीत ना. गुरगुर करतात का सांगा, जे शिकतात ते गुरगुर करतात, जे शिकत नाही त्यांना नतमस्तक व्हावं लागतंय, लक्षात ठेवा तुम्ही. ह्याच्यामुळे शिक्षण वाघिणीचं दूध आहे. आई किती गरीब राहू द्या, घरी जेवू नका, कमी जेवा, पण लेकराला शिक्षण द्या तुम्ही.